मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषद खळभरत जनक जनक माहिती दिली. हायड्रो गांजाच्या धंद्यामध्ये पोलीस आणि कस्टमचा देखील सहभाग आहे. अमेरिका आणि थायलंडने हायड्रो गांजाला कायदेशीर मान्यता दिली आहे. मोठ्या प्रमाणात कुरिअर पोस्टाच्या माध्यमातून देशात आणि राज्यात ड्रग्जचा वापर व्यापार वाढला आहे. पोस्ट, कस्टमचे अधिकारी आणि पोलीस यांच्या यात सहभाग आढळून आला आहे. संबंधितांवर अटकेची कारवाई तर पोलिसांना बडतर्फ केले आहे. परंतु अत्यंत सोप्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या हायड्रो गांजाचे आव्हान समोर आहे. तसेच कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या विक्रीसाठी वापर होत आहे. या प्रकरणात तीन महिला देखील अटक केली आहे. थायलंड, अमेरिकेतून कुरिअर पोस्टाच्या माध्यमातून ड्रगची विक्री होत आहे. औषध केमिकल कंपन्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष नियम तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पोस्ट बरोबर सर्व कुरिअरला नोटीस दिली आहे. फिक्स फॅक्शन शिवाय सराफ देऊ नये. मेडिकल स्टोअर सीसीटीव्ही लावणे बंधनकारक केले असून ऐंशी टक्के सीसीटीव्ही लावलेले आहेत आणि उर्वरित वीस टक्के सीसीटीव्हीही लावण्याचं काम लवकर पूर्ण होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.